श्रीराम समर्थ तीन सप्टेंबरचे प्रवचन साधनात पूर्ण भाव व तळमळ पाहिजे आपल्याला स्वभावानुसार हो कोणत्या कोणत्या भगवंताची ओळख करून घेता येईल मारुतीने दास्यत्वाने भक्ती केली दशरथाने पुत्राप्रमाणे देवाला मानले भगवंता माझा कसा होईल याचा आपण विचार करावा भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितले आहे मनुष्य जे प्रेम व्यसनात लावतो ते प्रेम भगवंताकडे लावले तर सर्व काम होते हट्टी आणि व्यसनी माणसे एक प्रकारे चांगले त्याचे मन त्यांना सांगत असते की व्यसनापायी आपल्या मुलाबाळांचेही नुकसान होत आहे पण आपले व्यसन ते हट्टाने सोडित नाहीत हाच हट्ट किंवा निश्चय भगवंताकडे लावला की परमार्थ झाला माझे गुणदोष मी देवाला वाहिले की अर्पण भक्ती होते आपण देवाची भक्ती करतो परंतु त्या भक्तीत खरे प्रेम येत नाही याचे कारण म्हणजे आपली दृष्टी चारी दिशांना फाकलेली असते ती प्रथम एकाग्र करावी थोडे करावे पण एका एकाकार होऊन करावे परमार्थ कंटाळ करू नये आपल्या भावनेला व्यक्त व्हायला योग्य दिशा कशी मिळेल इकडे लक्ष द्यावे परमात्मा पंढरपुरात आहे असे संत म्हणत आले परंतु आपल्याला तो दगडच दिसतो हा दोष कोणाचा आपल्या भावनेचाच अशी जशी भावना ठेवू तशी कृती होते भगवंताजवळ आपला पूर्ण भाव ठेवावा देवा थोडा बाजूला झाला की वाट चुकते म्हणून सतत भगवंताकडे नजर ठेवून वागावे साधनावर सतत जोर द्यावा त्याला सुरावाचून प्रेम येत नाही असे थोडेच आहे मी ज्याच्या पुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो या समजुतीने म्हटले म्हणजे झाले भगवंताचाच मी आहे असे म्हणून म्हणून घ्यावे त्याची कृपा केव्हा होईल ही तळमळ बाळगावी आणि मी जे करतो ते मनापासून करतो की नाही हे पहावे झाल्या गेल्याचे दुःख करू नका उद्याची काळजी करू नका आणि आजचे अनुसंधानही चुकवू नका भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे प्रत्येक नामात भगवंत करता असे म्हणावे म्हणजे अभिमान वाट अडवणार नाही लाभहानीचे सुख दुःख न वाटणे ही खरी भक्तीची प्रगती होय देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळून विषयातली वृत्ती भगवंताकडे लावणे हेच खरे सिम सिमोल्घन होय जो अत्यंत आकुंचित आणि स्वार्थी आहे तसे जो माझ्या सुखकरिता सर्व जग आहे ही बुद्धी ठेवतो तो मनुष्य अभिमानी समजावा मनुष्य जितका स्वार्थी तितका तो पराधीन असतो पाच जणांपासून सुख मिळविण्याचा मार्ग म्हणजे प्रपंच आणि एकापासून सुख मिळवण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ होय आजचा बोध भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी